बघा, सुधाकरने रोज पाच तास याप्रमाणे आठ दिवस काम केले तर मधुकरने रोज चार तास याप्रमाणे बारा दिवस काम केले. दोघांना मिळून आठशे ऐंशी रुपये मजुरी मिळाली असेल तर मधुकरचा वाटा किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं लिहा सुधाकर आणि भागीला स्वरूपात लिहा मधुकर. आता बघा, सुधाकरनं पाच तास याप्रमाणे आठ दिवस काम केलं, मधुकरनं रोज चार तास याप्रमाणे बारा दिवस काम केलं. अशा पद्धतीची मांडणी करा लेकरांनो. हा भाग द्या, चार दोन्ही आठ आणि बे सख बारा, याचा अर्थ इथं पाच उरतात, इथं सहा उरतात, म्हणजे पाचा सहा हे मधुकर सॉरी सुधाकर सुधाकर आणि मधुकर यांच्या मजुरीच्या वाटपाचं गुणोत्तर आहे पाचा सहा. मग प्रत्यक्षात सुधाकरला किती, मधुकरला किती मजुरी मिळाली काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. दोन्हीही चलपद सहचलपद इथं अधिक स्वरूपात समोर एकूण मिळालेली मजुरी ही बेरीज अकरा यक्स समोर आठशे ऐंशी, यक्सला एकटं करा, आठशे ऐंशी कडे जाताना अकरा भागीला आणि हा भाग ऐंशी न गेला म्हणजे सुधाकरला मिळालेली मजुरीतील रक्कम पाच गुणीला ऐंशी अर्थात चारशे रुपये, तर मधुकरला मिळालेली मजुरीतील रक्कम सहा गुणीला ऐंशी, आठ सकम अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी रुपये. प्रश्न, मधुकरचा मजुरीतील वाटा किती? चारशे ऐंशी रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ, काम, वेग आणि संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.